नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 17/01/2026, लासलगाव कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये आवक ही 879 गाडी आलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये एक नंबर कांदा हा 17, 18.5 रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये काही क्वचित वक्कल हे 19-20 रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत, क्वचित वक्कल. तर आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये कांदा भाव हे स्थिर झालेले दिसून येत आहेत. चला तर मग लासलगाव येथील कांदा मार्केट पाहूया. लासलगाव कांदा मार्केट, आवक 879 गाडी, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1850 रुपये, तर सरासरी दर 1470 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये कांदा भाव स्थिर झालेले दिसून येत आहेत. तर आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये एक नंबर कांदा हा 17, 18, 18.5 रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर काही क्वचित लॉट हे 19-20 रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत, क्वचित लॉट. तर शेतकरी बांधवांनो, सरासरी कांदा मार्केट हे 1470 रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.